Rohit Pawar हे राजकीय दृष्ट्या किती दुधखोळे नेते आहेत बघा. जामनेर नगर परिषद बिनविरोध आमचे नेते गिरीश महाजन साहेबांच्या ताब्यात आली. मला असं वाटतं की जनमताच्या आधारावरच आली, सत्तेचा गैरवापर कुठं नाही. हे तुम्हाला का वाटतं? तुम्ही समजून घेतलं पाहिजे की या राज्यातील सर्वसामान्य माणूस, मतदार, जनमत भारतीय जनता पार्टी, आमचे नेते देवाभाऊ, प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या पाठीमागं आशीर्वादाने उभा राहती आणि म्हणून शंभर ठिकाणी नगरसेवक बिनविरोध निवडून आले आणि तीन नगर परिषदा आहे का कुठल्याही पक्षाची तुमच्या विरोधकांची एकतरी नगर परिषद ताब्यात आली का? आणि म्हणून लोकशाहीमध्ये तुम्ही जय पराजय मान्य करायला पाहिजे. जागा बिनविरोध निवडून आल्या तर तुम्ही म्हणतात सत्तेचा गैरवापर केला. कुठेही सत्तेचा गैरवापर नाही, कुठेही दादागिरीची भाषा नाही. हे सगळं तुम्हाला वर्षानुवर्षे तुमचीच राजकीय संस्कृती आहे. आम्ही जनमताच्या आधारावर निवडून येतो हे तुम्हाला मान्य करावं लागेल.